श्री गुजराती मित्र मंडळ आणि HV Desai eye hospital Pune यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र भिंगारोपण शस्त्रक्रिया शिबिराचा 450हून अधिक रुग्णांनी लाभ घेतला.
श्री गुजराती मित्रमंडळ आणि HV Desai eye hospital Pune यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू फेको शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन रविवारी 31 मार्च रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 दरम्यान गुजरात भवन इथं घेण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर VM medical कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. डॉक्टर सदानंद भिसे यांनी आपल्या भाषणात या शिबिराच्या आयोजनासाठी गुजराती मित्रमंडळाचे आभार मानत अशा प्रकारची शिबिरं घेऊन समाजातील गरजू रुग्णांना मोलाची मदत केली असल्याचं सांगितलं. या प्रसंगी त्यांच्या हस्ते समाजाद्वारे नव्यानं स्थापन झालेल्या ॲक्युप्रेशर सेंटरच्या फलकाचं अनावरण करण्यात आलं. या सेंटरद्वारे अत्यंत किफायतशीर किमतीत रुग्णांना ॲक्युप्रेशरची ट्रीटमेंट उपलब्ध करून देण्यात आल्याचं या सेंटरचे तज्ज्ञ कौशिक शाह यांनी सांगितलं. या प्रसंगी पुण्याच्या HV Desai नेत्र रुग्णालयाचे डॉक्टर अभिजित कोठारी यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या शिबिरात गरजू रुग्णांना चष्म्याचा नंबर आल्यास चष्माही मोफत देण्यात आला. प्रारंभी सचिव जयेश पटेल यांनी स्वागत केलं, तर अध्यक्ष मुकेश मेहता यांनी प्रास्ताविक केलं. युवा फोरमचे अध्यक्ष धर्मेश राडिया यांनी आभार प्रदर्शन केलं. या शिबिरात सुमारे 450हून अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. गरजू रुग्णांना पुण्याच्या रुग्णालयात शस्त्रक्रियेसाठी नेण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. हे संपूर्णपणे निःशुल्क असणार असल्याचं दवाखाना कमिटी चेअरमन भारत शाह यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहसचिव संदीप झवेरी यांनी केलं. मंचावर या कार्यक्रमाला गुजराती मित्रमंडळ, महिला मंडळ, युवा फोरमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तर ह्याप्रमाणे आज जे लिस्ट बनेल कॅटरॅक्ट ऑपरेशनचं, समजा 100, 200, 250 जेवढं पण लिस्ट बनेल, तर दर 2 दिवसाला ही गाडी 25-25 लोकांना घेऊन जाईल आणि लाभार्थी तिथं जाऊन प्रॉपर मॅनरमध्ये त्यांचं ऑपरेशन, राहण्याची, जेवण्याची सगळी व्यवस्था तिथं करण्यात आलेली आहे. तर श्री सोलापूर गुजराती मित्र मंडळचे कमीत कमी तिन्ही विंगचे, म्हणजे आमचे मित्रमंडळचे सदस्य व्हॉलेंटियर, महिला विंगचे सदस्य व्हॉलेंटियर, युवा फोरमचे सदस्य आणि त्यांचे व्हॉलेंटियर, असे 70 ते 75 गुजराती बांधव इथे सहभागी आहेत आणि हा कॅम्प यशस्वी करण्यात त्या सर्वांची फार मोठी मदत आहे.
ॲक्युप्रेशर थेरपी ही खरोखर खूप चांगली थेरपी आहे. याचा साईड इफेक्ट काही नाही आहे. एक दिवसाच्या बाळापासून 100 वर्षांसाठी सगळ्यांसाठी उपयोग थेरपी आहे. आपल्या शरीरामध्ये जेवढे रोग आहे त्या रोगांनी देवानी आपल्या शरीरातून आपण त्याला बरा करू शकतो पॉईंट दाबून. ॲक्युप्रेशर म्हणजे हाताने, बोटाने आपल्या शरीरावर, आपल्या हातावर, पायावर, मानेवर, पाठीवर पॉईंट दाबून तो रोग आपण बरा करू शकतो. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर हा आपला हात आहे. हा हातमध्ये बघितलं तर हे जे बघितलं तर आपले हे दोन हात आहेत, हे दोन पाय आहे, हा तुमचा चेहरा आहे, मागं हा तुमची पाठ आहे, इथं पोट आणि छाती आहे. पूर्ण शरीराचं संचालन आपल्या हाता आणि पायाच्या बोटापासून होतो. इथं आपण प्रेशर देऊन आपला रोग ॲक्युप्रेशरद्वारे आपण बरा करू शकतो. याचा सोलापूरकरांनी सर्वांनी लाभ घ्यावा.
600 लोकांचं नाव रजिस्टर करून असा भव्य असा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे, त्याबद्दल मी त्या सर्व रुग्णांचे आभार व्यक्त करतो. आणि या 600 लोकांमधून जे काही मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यासाठी ज्या लोकांना जरूर असेल त्यांना मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यासाठी येथून पुण्याला घेऊन जाणार आहेत. या येण्या जाण्याचा खर्च, हॉस्पिटलमधला खर्च, ऑपरेशनचा खर्च हे सगळं मोफत राहणार आहे आणि पुण्यातील HV Desai I hospital यांच्यामार्फत हे करण्यात येणार आहे. त्याच्यात सोलापूर गुजराती मित्रमंडळाचा पण सहभाग आहे. तसेच आज आमच्या सोलापुरात ॲक्युप्रेशर सेंटरचं पण उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आमचे कारोबारी सदस्य कौशिक शहा हे ॲक्युप्रेशर तज्ज्ञ म्हणून त्यांची पदवी घेण्यात दिलेली आहे त्यांना, तर ते येथे सेंटर चालू करण्यात त्यांचा सहभाग चांगला आहे.